उत्तर प्रदेशातील हमीरपूर इथं एक अजब गजब प्रकार समोर आला आहे. या ठिकाणी दीर्घकाळापासून आजारी असलेल्या महिलेच्या मृत्यूनंतर कुटुंबातील लोक तिच्या अंत्यसंस्काराची तयारी करत होते. तिला स्मशानभूमीत घेऊन जाताना वाटेतच ही महिला उठून बसली. तिने शरीरावरील पांढरे कापड फा फाडून फेकून दिले. हे दृश्य पाहून अनेक जण भीतीने थरथर कापायला लागले. यानंतर या महिलेने पिण्यासाठी पाणी मागितले असता कुटुंबाने मोकळा श्वास घेतला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे जिल्ह्यात याची चर्चा व्हायरल झाली. ही घटना हमीरपूरच्या कोतवाली येथील कैंथा गावातील आहे. मिळालेल्या माहितीनुसार कैंथा गावात राहणाऱ्या मातादीन रैकवार यांच्या पत्नी तेहतीस वर्षीय अनिता खूप दिवसांपासून आजारी होत्या. त्यांना ब्लड कॅन्सर झाला होता. पत्नीच्या उपचारासाठी मातीदानने काहीही बाकी ठेवले नाही. पत्नी ठीक व्हावी यासाठी पती तिला मध्य प्रदेशातील छतरपूर, भोपाळ, जालंधर, चंदीगड, अमृतसर या ठिकाणी उपचाराला नेले. परंतु कुठेही पत्नीला बरे वाटले नाही. अखेर अनिताने जालंधरच्या एका हॉस्पिटलमध्ये अखेर अखेरचा श्वास घेतल्याचे पुढे.